त्या माणसाने त्यांनी पूर्ण व्हायटल्स चेक करायचं सगळं मशिनरी लावली. काय काय केलं तुम्हाला सांगू. त्यांनी त्यांचं स्वतःचं हार्ट थांबवलं. हार्ट हे तुम्ही गुगलवर टाका, Swami Rama stop his heart, मी टाकले गुगलवर. काय आहे foundation, he voluntarily stopped his heart from pumping blood for seventeen seconds. याचे सगळे पुरावे आहेत.
Using mental power alone, he caused a fourteen inch knitting needle.
Fourteen inch needle गोल फिरवली. याचे सगळे व्हिडिओ आहेत डायरेक्ट, ती जी क्रिया केली नाईन्टीन सेव्हन्टी थ्रीला त्याची, आणि त्याचे पुरावे उपलब्ध आहेत, खोटं नाहीये, लक्षात घ्या. ही पॉवर आहे अष्टांग योगाची. ज्या लोकांना वाटतं ना आत्मा बित्मा काही नाहीये, अष्टांगयोग काही नाहीये, आपण आपल्या बॉडीवर कंट्रोल करू शकत नाही वगैरे, त्यांच्यासाठी एक गोष्ट आहे आज माझ्याकडे. Nineteen seventy three nineteen seventy थ्रीची गोष्ट आहे. स्वामी रामा स्वामी रामा म्हणून आपले शंकराचार्य पण होते ते ते युएसला गेले. युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी स्वतः व्हॉलंटिअर केलं की ठीक आहे म्हणे, तुम्ही माझ्या ब्रेन वेव्ह, माझे जे, म्हणजे त्यांना चॅलेंज करण्यात आलं ॲक्च्युअली. दोन गोष्टीत बघा, एक आहे व्हॉलंटरी मुवमेंट आणि एक आहे इनव्हॉलंटरी मुवमेंट. व्हॉलंटरी मुवमेंट म्हणजे आपण सांगतो आणि आपलं शरीर तसं करतं, आपल्या शरीराच्या मुवमेंट. आणि इनव्हॉलंटरी म्हणजे काय, जे आपल्याला कळत नाही अशा मुवमेंट. म्हणजे हार्टचं बीट, हार्ट पंपिंग चालू आहे, श्वासोच्छवास चालू आहे, ठीक आहे, थोडंसं कळतं आपल्याला श्वासोच्छवास, पण हार्टबीट तर आपल्याला इनव्हॉलंटरी आहे, राईट. आता ह्या दोन ज्या मुवमेंट आहेत, आतापर्यंत जर सगळ्यांचं असं मत होतं की ज्या इनव्हॉलंटरी मुवमेंट आहेत, ज्या हार्टचं पंपिंग आहे किंवा ज्या ऑटोमॅटिक गोष्टी होतात शरीरातल्या, त्या आपण कंट्रोल करू शकत नाही. Those are beyond our control, okay, असं होतं सगळ्यांचं. नाईन्टीन सेव्हन्टी थ्रीला स्वामी रामांचा व्हिडिओ आहे, तुम्ही बघा, त्यांनी सांगितलं की तुम्ही कंट्रोल करू शकता जर तुम्ही ठरवलं स्वतः तर. ओके, त्या माणसाने त्यांनी पूर्ण व्हायटल्स चेक करायचं सगळं मशिनरी लावली. काय काय केलं तुम्हाला सांगू. त्यांनी त्यांचं स्वतःचं हार्ट थांबवलं. हार्ट बीटिंग किती, सतरा सेकंदासाठी, म्हणजे सतरा सेकंदासाठी कुठल्याही बॉडीला त्यांचं ब्लड सर्क्युलेशन झालं नाही. डॉक्टर सांगतील तुम्हाला सतरा सेकंद म्हणजे भरपूर टाइम झाला माणसाला मरण्यासाठी. मेंदूला तुम्हाला सांगितलं ना, मेंदूच्या ज्या पेशी आहेत त्यांना जर सतरा सेकंद ऑक्सिजन नाही मिळाला, ऑक्सिजन कशातून भेटतो, ब्लड ब्लडमधून. ब्लड ऑक्सिजन घेऊन जाता, घेऊन येतं, कार्बन डायऑक्साईड घेऊन येतं रिटर्न. आपण बघितलं सी प्लस ओ टू कसं होतं ते. सो जर ब्रेनला सतरा सेकंद ऑक्सिजन नाही मिळाला तर आपण ब्रेन डेड होऊ. पण हा जो माणूस आहे स्वामी रामा, त्यांनी सतरा सेकंद आपल्या हार्टचं पंपिंग थांबवलं.
विश्वास बसत नाहीये. Swami Rama stopped his heart, हे तुम्ही गुगलवर टाका, Swami Rama stopped his heart, मी टाकले गुगलवर. काय आहे foundation? He voluntarily stopped his heart from pumping blood for seventeen seconds, सतरा सेकंदासाठी. He did this by increasing his heart rate to three hundred beats per minute so that the ventricle stopped the pumping and the atria just fluttered. हे बघा, काही पंपिंग असेल, एकदम जर फास्ट मुवमेंट केली तर आपल्याला कळत पण नाही, असं वाटतं जागेवरच आहे. असं असं जर अशी ही आहे पंपिंगची मुवमेंट, ही अशी अशी जर केली तर पंप होणार आहे का? नाही होणार. स्टॉप. म्हणजे three hundred beats per minute. आता हीच लय मोठी गोष्ट आहे. आपलं हार्टचं अप्पर लिमिट काय आहे माहिती आहे तुम्हाला, अगोदर पण सांगितलं, two twenty minus your age. Okay, दोनशे वीस वजा तुमचं एज. आता माझं समजा उदाहरण घेऊ, फॉर्टी फोर एज आहे, दोनशे तर किती झालं माझं मग seventy two twenty minus forty four म्हणजे one hundred and seventy six, एकशे शहात्तर माझं अप्पर लिमिट झालं हार्ट बीटचं. त्याच्यावरती जर गेलं तर माय हार्ट can stop. ह्या माणसाने त्यावेळेस त्यांचं वय may be fifty five sixty असेल नाईन्टीन सेव्हन्टी थ्रीला, त्यावेळेस हार्ट रेट सिक्स्टी एज म्हणजे त्यांचं काय किती झालं माझ्या मते फिफ्टी वन फिफ्टी त्यांचं अप्पर लिमिट झालं. ओके, ते पन्नास साठ सत्तर, ओके सेव्हन्टी एज जर असेल तर म्हणजे fifty five, one fifty five upper limit. त्यांनी डबल केले heart rate, three hundred heart rate, आणि हार्ट पंपिंग थांबलं सतरा सेकंदासाठी. ही ताकद आहे अष्टांग योगाची. तुम्हाला जे वाटत ना हे काय आहे, सगळं खोटं आहे, फोल आहे, तसं नाहीये. अष्टांग योगाची ताकद ही आहे. आणखी काय काय केलं त्या माणसाने माहिती आहे, तुम्ही पुढे रिसर्च करा. पामवर त्यांनी पण पूर्ण पामवर प्रत्येक बिंदूवर वेगवेगळे टेम्परेचर आणून दाखवलं. बॉडीचं टेम्परेचर सेम असतंय, वेगवेगळ्या बॉडीचं टेम्परेचर आणून दाखवलं. आणखी एक गोष्ट केली त्यांनी, पाच फूट अंतरावर अठरा इंचची निडल ठेवली होती, अशी अशी निडल ठेवली होती आणि ती फिरून दाखवली अठरा पाच फुटावरून. ही ताकद आहे अष्टांग योगाची. याचे सगळे व्हिडिओज आहेत तुम्हाला,
Time enough to kill a man.
याचे सगळे पुरावे आहेत.
Using mental power alone, he caused a fourteen-inch little needle.
Fourteen inch needle गोल फिरवली, याचे सगळे व्हिडिओ आहेत डायरेक्ट. ती जी क्रिया केली नाईन्टीन सेव्हन्टी थ्रीला त्याची, आणि त्याचे पुरावे उपलब्ध आहेत, खोटं नाहीये.
लक्षात घ्या, ही पॉवर आहे अष्टांग योगाची. मला बोललो मागच्या वेळेस अष्टांग योगाचे जे शेवटचे चार आहेत अंतिम ते चार, ते काय म्हणजे ते तुम्हाला सांगितलं कसं आपण कॉन्सन्ट्रेट करू शकतो आपली पूर्ण पॉवर आपल्या बॉडीची. ही अष्टांग योगाची पॉवर आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी भरपूर तप लागतं. आता थोडंसं पुढे जाऊ आपण, पुढे काय सांगितलंय आपल्या उपनिषदांनी. प्रत्याहार म्हणजे काय? पूर्ण बॉडीची शक्ती एक एकवटवणं त्याला बोलतात प्रत्याहार, आणि ती एका बिंदूवर करणं त्याला बोलतात धारणा, आणि ती आत्म्यावर ठेवणं म्हणजे त्याला बोलतात ध्यान. आणि ज्या वेळेस ती अत्युच्च अवस्था येईल आत्म्यावर आपण जी आपली पूर्ण शक्ती एकवटल्यानंतर त्याला बोलतात समाधी. हे चार अष्टांग योगाचे शेवटचे चार प्रकार आहेत. ओके, त्या अगोदर बघितलं. तर त्याच्या पुढे जाऊ. परंतु योगी आत्मा में शक्तियों को लगाने का कोई साक्षात यत्न नहीं कर सकता. बघा आता सांगितलं योगी असं काही करू शकत नाही, मग काय पुढे बघा. हाँ, इस कार्य की पूर्ति असाक्षात यत्नों से हुआ करती है, अर्थात कोई भी अपनी शक्तियों को साक्षात यत्नों से आत्मा के अंदर लगा नहीं सकता, परंतु विशेष अवस्था के उत्पन्न कर लेने से वह शक्ति स्वयमेव आत्मा में लग जाया करती है. आपल्याला शक्य नाहीये बघा, आपण किती प्रयत्न केले तर शक्य नाहीये. हा, मग कसं शक्य आहे? आता कसं आहे तुम्हाला सांगतो. दोन आपल्या प्रक्रिया आहेत. जसं मी तुम्हाला व्हॉलंटरी आणि इनव्हॉलंटरी मुवमेंट सांगितलं. व्हॉलंटरी म्हणजे आतली आणि इनव्हॉलंटरी म्हणजे आपण करतो ती. तसेच दोन प्रकारे बघा आपल्या शरीरामध्ये. एक आहे अंतर्मुखी, म्हणजे आतलं जे चालतंय तेच voluntary movement, involuntary movement sorry, जे आतलं जे चालतंय ऑटोमॅटिक हार्ट पंपिंगवर ते इनव्हॉलंटरी मुवमेंट. आणि व्हॉलंटरी मुवमेंट म्हणजे काय, आपण जे करतो ते. तसंच अंतर्मुख आणि बहिर्मुख असे दोन प्रकार आहेत आपल्या शरीरामध्ये चालतात, म्हणजे ज्या प्रक्रिया चालतात ते. आता लक्षात घ्या बघा कसं आहे ते, महत्वाचं आहे. पुढे बघा, जाया करती है. निराकार ईश्वर के ध्यान की बात आते ही लोग कहने लगते हैं कि जिसका कोई शक्ल नहीं, सूरत नहीं, रूप नहीं, भला किस प्रकार कोई इसका ध्यान कर सकता है. शक्ल सूरत नाही त्याचं ध्यान कसं करू शकतो? बघा आता हा पॉइंट लक्षात ठेवा. ऐसे पुरुषों के मतानुसार ध्यान की किसी बाह्य रूप रंग वाली वस्तु को भीतर हृदय में लाने का नाम है, परंतु बात सर्वथा इसके विपरीत है. आपण काय करतो, हा तुमचं कॉन्सन्ट्रेशन याच्यावर करा, त्याच्यावर करा. बाहेरची जी गोष्ट आहे मूर्तीवर करा, याच्यावर करा, तसं नाहीये ते, तसं नाहीये. काय सांगितलंय बघा, पुढे घ्या. रूपरंगवाली वस्तूवर नाही करायचंय आपल्याला ध्यान. विपरीत है, सर्वथा इसके विरुद्ध है. ध्यान बाहर से किसी वस्तु को भीतर लाने को नहीं कहते, परंतु भीतर हृदय में जो कुछ भी है वो उस सबको निकाल कर बाहर फेंक देने का नाम ध्यान है. जे आतमध्ये आपले विषय आहेत, पुढे काय बोलले बघा. इसलिए साख्य में आचार्य कपिल ने कहा है, आचार्य कपिल ने क्या कहा है? ध्यानम निर्विषयम मनः, ध्यानम निर्विषयम मनः. ध्यान म्हणजे काय? जे आपल्या मनातले जे विषय आहेत त्याला बाहेर काढून टाकणं, क्लीन स्लेट, क्लीन करणं, काहीही विचार न येणं. इवन तुम्हाला सांगतो स्वप्न सुद्धा न पडणं, काहीही नाही. बाहेरच्या वस्तू आपल्या शरीरामध्ये काही आल्या नाही पाहिजे, त्याला बोलतात ध्यान. ध्यानम निर्विषयम मनः, मनाला पूर्णपणे निर्विषय करणं त्याला ध्यान बोललं जातं. आता तुम्हाला सांगतो ध्यानम निर्विषयम मनः याच्यात काय होतं. आपण जसं दोन प्रवाह आहेत बघा, तुम्हाला सांगितलं, एक बहिर्मुख आणि एक अंतर्मुख, दोन प्रवाह आहेत आपल्या शरीरामध्ये, म्हणजे दोन प्रकारच्या मुवमेंट चालतात. ऑटोमॅटिक होतं बघा, तुम्हाला सांगतो, तुम्हाला पूर्णपणे ध्यानात तुम्ही जाऊ शकत नाही स्वतः, योगी स्वतः नाही जाऊ शकत. हा, पण एकच मार्ग आहे त्याला, कसा माहिती आहे? ऑटोमॅटिक. ऑटोमॅटिक कसं होतं ते सांगतो तुम्हाला. असे बरेचसे आपल्या आयुष्यात पण बऱ्याचशा गोष्टी झाल्या आहेत की आपल्याला माहिती नसताना अचानक तिथं गेल्यानंतर कळल्यानंतर अरे हे असं आहे काय, तसं आहे ते, कसं माहिती आहे. आता दोन प्रवाह आहेत समजा, एका प्रवाहाला आपण बंद केलंय आणि जर विषयावरच पूर्ण मला सांगतो मन इकडे काय आपलं बहिर्मुख, बहिर्मुख आणि इकडं अंतर्मुख आहे, इकडं अंतर्मुख या साईडला, आणि ह्या समजा प्रवाह आहे समजा. जर जर आपण हे बहिर्मुख जर बंद केलं, असे दोन प्रवाह आहेत ना, जोपर्यंत कुठलाही एकच चालू असतं बघा, तुम्हाला सांगतो, इकडचं जर बंद केलं तर इकडं ऑटोमॅटिक प्रवाह चालू होतो. सांगितलं ना तुम्हाला, जसं पाण्याचा प्रवाह आहे, दोन दोन त्याला मार्ग आहेत, हा मार्गाचा आहे काढून इकडं जर बंद केला, एक मार्ग जर बंद केला दुसरा मार्ग ऑटोमॅटिक चालू होतो. नदीचं पण तसंच, एका ठिकाणी बांधारा घातला दुसरीकडे प्रेशर जातो आणि फुटतं पाणी, तसं आहे, ऑटोमॅटिक होतं. ध्यान आणि योगी योगाची जी अवस्था आहे समाधी, ऑटोमॅटिक होते, तुम्हाला स्वतः करू शकत नाही. त्याच्यासाठी हे कंट्रोल करणं, हे बहिर्मुख.
बहिर्मुख, हे बंद करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, पूर्ण विचार थांबणं गरजेचं आहे. इव्हन स्वप्न सुद्धा पडायला नको. ती अवस्था ज्या वेळेस येईल त्याच वेळेस आपण ध्यान अवस्था किंवा समाधी अवस्थेत जाऊ शकतो. सोपं नाहीये बघा ते, भरपूर वर्ष जातात हे तप करायला. ओके, आपल्या कशावर, मनावर ताबा मिळवायला. मन इंद्रियांचा स्वामी आहे, त्यांनी इंद्रियांचं पण ऐकलं नाही पाहिजे, त्यांनी आपलं ऐकलं पाहिजे. पूर्ण स्टॉप म्हणजे स्टॉपच, पूर्ण स्टॉप झाले पाहिजे मनातले विचार. भरपूर अवघड आहे बघा, आपण बरबटलोय सध्या, मनाच्या पूर्ण आहारी गेलोय. त्याच्यामुळे हे जो आत्म्याचा मार्ग आहे अंतर्मुख, तुम्हाला कायम बोलतो आत्मा मेलाय आपला, कारण अंतर्मुखात जायचा मार्ग जर इकडंच गेला पूर्ण, जसं पाण्याचा प्रवाह पूर्ण जर इकडे गेला तर इकडे काहीच जात नाही, आणि आपण आपला याच्यावर विश्वास राहत नाही. आणि म्हणूनच मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवला स्वामी रामांचा, डोळे उघडले असतील बऱ्याच लोकांचे. जो माणूस त्याचा हार्ट थांबवू शकतो सतरा सेकंदासाठी पंपिंग, आणि परत म्हणजे थोडक्यात मेल्यातच जमा झाला होता. सतरा सेकंद म्हणजे भरपूर टाइम झाला मरण्यासाठी, कुठल्याही अवयवाला रक्तपुरवठा झाला नाही. मेंदूला सगळ्यात महत्त्वाचं, सतरा सेकंद मेंदूला जर रक्तपुरवठा झाला नाही तर माणूस जिवंत राहत नाही. परत आलाय माणूस कॉन्शियसमध्ये. म्हणजे ज्या इनव्हॉलंटरी मुवमेंट आहेत आपल्या बॉडीच्या आतल्या, म्हणजे हार्ट पंपिंग ते थांबवलं. हातावर एका ठिकाणी वेगळं टेम्परेचर, दुसऱ्या ठिकाणी वेगळं टेम्परेचर आणलं त्या माणसाने. त्याचे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुरावे आताच दाखवले मी. निडल पाच फूट अंतरावरची निडल अशी ठेवली होती, ती फिरवायला लावली त्यांनी मनाच्या शक्तीने. हे अष्टांगयोग आहे, लक्षात घ्या. बरेच लोक बोलतात काय थोटांड थोटांडे, फेका मारतोय, फेका फेकी, बरंच काय चाललंय. फेका नाही आहेत ह्या. ओके, जस्ट because आपण इकडं एवढं बरबटलोय की आपल्याला हे कळतच नाहीये. आपल्या आवाक्याच्या बाहेर गेल्यात गोष्टी, आपल्याला कळतच नाहीये का, आणि विश्वास सुद्धा बसत नाही. हे काही पण सांगतो. साधी गोष्ट घ्या, ज्यावेळेस मी लहान होतो, मे बी तीस वर्षापूर्वीची गोष्ट घ्या, त्यावेळेस फोन पण म्हणजे असं मोबाईल फोन येतील, हे काही पण सांगतो असं होतं. चंद्रावर आता त्याच्यावर दोनशे वर्ष पुढं पुढं जा चंद्रावर, आता हे बघा अजून पण माणूस, हा माणसाने यान पोचवलं चंद्रावर, पण आता विश्वास दोनशे तीनशे वर्षापूर्वी विश्वास शिवाजी महाराजांच्या काळात जर सांगितलं कोणी त्या चंद्रावर जाणार आम्ही, कोणी तर विश्वास ठेवला असता का? असंच आहे ते. जोपर्यंत गोष्टी आपल्याला कळत नाहीत तोपर्यंत आपण त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. बघा, हे भौतिक जे बहिर्मुख युग आहे, जग आहे, त्याची फिलॉसॉफी आहे. पूर्ण पाश्चात्य फिलॉसॉफी तीच आहे. जोपर्यंत तुम्हाला कळत नाही, जोपर्यंत तुमचा विश्वास बसत नाही <laughs> तोपर्यंत त्याच्यावर विश्वास ठेवू नका.
म्हणूनच स्वामी रामांनी हा खटाटोप केला. स्वामी रामांचं थोडंसं तुम्हाला बॅकग्राऊंड सांगू. स्वामी रामा एकदा नर्मदाच्या नदीवर किनाऱ्यावर, पाणी पण होतं आजूबाजूला, एका खडकावर जाऊन बसले. He was twenty four, चोवीस वर्षाचं वय होतं आणि बरेचसे मगरमच्छ होते आणि ध्यानात बसलेत आणि त्याच्या आजूबाजूला सगळे मगरमच्छ. एक जणांनी त्यांचा फोटो खेचला आणि तो त्यावेळेचे जे शंकराचार्य आहेत त्यांच्या हातात पडला आणि त्यांनी मग त्यांना बोलून घेतलं. म्हणजे हा एवढा समाधीस्थ माणूस, यांनी पूर्ण अष्टांग योगाची पूर्ण सीमा पार केली असा माणूस आहे, समाधीमध्ये जातोय हा माणूस. त्यांनी मग ते शोधत होते की कुणाला द्यावं शंकराचार्य पद. त्यांनी पहिला माणूस आहे स्वामी रामा जो सगळ्यात यंग चोवीसाव्या वर्षी शंकराचार्य बनले. अर्थात त्यांचं मन नाही लागलं, एक दोन एक थोड्याच काही टाइममध्येच ते निघून गेले तिथून, कारण ते सगळं ते बांध बांधलेलं वाटायला लागलं आणि नंतर ते हिमालयात आणि नंतर अमेरिकेत निघून गेले पूर्ण जगाला संदेश देण्यासाठी. बघा, पर्याय नव्हता त्यावेळेस, अमेरिका सगळ्यांच्या पुढे होती, तिथूनच जर संदेश दिला तर पूर्ण जगाला जाईल. भारताचं कोण ऐकणार आहे? अमेरिकेच्या लोकांचं सगळं ऐकतात. आजही तेच चाललंय, आपण बाहेरच्यांचंच ऐकतोय. आपल्याला आवाज वाढवावा लागेल, कारण आपल्याकडे जे नॉलेज नॉलेज आहे, ज्ञान आहे, आत्ता ते अट्रॅक्ट व्हायला लागलेत. सत्याचा शोध, आत्म्याचा शोध जर घ्यायचा तर कुठे येतात त्यांना? India, Himalaya, let's go to Himalaya असं येते. <laughs> सो मला सांगितलं अगोदर, मानव जातीची सुरुवातच इथून झाली. दहा हजार वर्षापूर्वीचा तर मनुस्मृती आहे, मे बी अकरा हजार वर्षापूर्वीचा. वेद किती जुने असतील, उपनिषद किती जुने असतील, कल्पना पण करू शकत नाही बाहेरचे लोक. त्याचे पण कारण आहेत, आपण नंतर बोलू त्याच्यावर. पण लक्षात घ्या, ध्यानम निर्विषय विषयम मनः हेच टार्गेट आहे आपलं. निर्विषय करणं मन, तरच आपला तो दुसरा मार्ग, आत्म्याचा मार्ग, आत्म्याकडचा मार्ग ऑटोमॅटिक खुलणार आहे. ऑटोमॅटिक. स्वतः तुम्ही कितीही प्रयत्न करा की नाही माझ्या आत्म्याचा मार्ग खुलला आणि मी तिकडे चाललो, तसं होणार नाहीये. ती समाधीची अवस्था यायला पाहिजे, ती ध्यानाची अवस्था, ध्यानानंतर समाधी आहे उच्च कोटी. बघा कसं आहे ते, आणि त्याचे पुरावे पण सांगितले मी तुम्हाला, स्वामी रामा. ओके, ठीक आहे, आज एवढंच बघू आपण, पुढच्या लेक्चरला पुढचा पार्ट बघू. ओके, स्वतःची काळजी घ्या, हेल्दी राहा, चांगलं खा, शरीरात चांगलं जाऊ द्यावा आणि डोक्यात सुद्धा चांगलं जाऊ द्या. चांगलं खा म्हणजे दोन अर्थाने बोलतो मी काय, तुमच्या मेंदूला पण चांगलं खाऊ घाला, मनाला, मेंदूला, विचारशक्तीला आणि शरीराला पण चांगलं घाला. फिट राहा आणि निरोगी राहा बघा. ओके, नमस्कार.